राणी अहिल्याबाई होळकर यांचा हा राजवाडा इंदूर येथील राजांनी Maheshwar येथं 1781 साली त्यांनी हलवली. हा राजवाडा त्यांच्या दूरदृष्टीचा आणि स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना. हे ठिकाण पाहताना काहीतरी वेगळं, जादुई असल्यासारखं वाटतं. निसर्गाच्या जवळ आणि काळाच्या एक पाऊल पुढे असलेल्या शाही वास्तूचं सुंदर मिश्रण. अहिल्याबाई होळकर यांचा 2005 साली बांधलेला 25 फुटाचा हा पुतळा इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी हे एक गहिरं आणि शांतता देणारं ठिकाण बनून जातं. या राजवाड्यात अहिल्या फोर्ट रिसोर्ट आहे. रूमचा रेट सुमारे 40,000पासून ते 80,000पर्यंत. यामध्ये नाश्ता, जेवण समाविष्ट. जेवणाचा अनुभव आपले होस्ट प्रिन्स रिचर्ड होळकर यांच्या घरी जेवण घेण्यासारखं आहे. प्रिन्स रिचर्ड रोजच्या रोज फिक्स मेनूची तयारी करतात, ज्यात अनेक पदार्थ त्यांच्या प्रसिद्ध कुकिंग ऑफ the Maharajas या पुस्तकातून घेतले जातात. ही सारी माहिती त्यांच्या वेबसाईटवरची. राजवाड्यातील आतील भाग, मध्ये चौक आणि त्याच्या बाजूला इमारत. ही इमारत वेगवेगळ्या कारणासाठी वापरली जात असे. राणी अहिल्याबाई होळकर यांचा हा दरबार. इथं बसून त्या न्यायनिवाडा करत असत. न्यायनिवाडा करत असताना त्यांच्या हातात नेहमी शिवलिंग असायचं. आम्ही निघालोय मंदिर पाहण्यासाठी. इथं शूटिंग करायला परवानगी नाही. नर्मदेमध्ये शिवलिंगाच्या आकाराचे दगड आढळतात. त्यांना नर्मदेश्वर शिवलिंग किंवा नर्मदा बाणलिंग असं म्हटलं जातं. असे हे दगड इथं आहेत. त्यांची रोज इथं पूजा केली जाते. राणी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यासमोर रिचर्ड शिवाजीराव होळकर हे स्वतः त्यांच्या पाहुण्याबरोबर आलेले आहेत. देवी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला हार घातला जातोय.
Hey, well done.
Don't touch it.
समोर दिसत आहेत हे रिचर्ड शिवाजीराव होळकर. ज्यांना फुलं अर्पण करायची आहेत त्यांना फुलं दिली जात आहेत.
Would you like to put some?
राजवाड्याच्या समोर असलेला दरवाजा आपल्याला नर्मदेच्या पात्राकडे घेऊन जातो. त्याचप्रमाणे अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्या मंदिराकडे जाता येतं. प्रामुख्यानं काशी विश्वनाथाचं मंदिर. अहिल्याबाई होळकर यांच्या छत्रीचा म्हणजे स्मारकाचा वरून दिसणारा भाग. पाठीमागं अथांग पसरलेली नर्मदा. हा रस्ता थोडासा निसरडा, जपून चालावं लागतं, तशी सूचना गाईडनं आम्हाला दिली. Maheshwar राजवाड्यातील हातमागावर तयार होणाऱ्या महेश्वरी साड्या. राणी अहिल्याबाई होळकर यांनी या साड्याच्या परंपरेला चालना दिली. त्यांनी आपल्या राजवाड्यात हातमाग बसवून स्थानिक कारागिरांना प्रोत्साहन दिले, ज्यामुळं महेश्वरी साड्या जगभर प्रसिद्ध झाल्या. खाली दिसत आहेत ते राजघराण्यातील व्यक्तींची छत्र्या म्हणजे स्मारकं. मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरती बरीच दुकानं आहेत. या दुकानातील विविध वस्तू पाहणं हा एक मनोरंजक भाग.
एवढा एवढा सुटल्या निकळ्या आम्ही. एक दादी का नाही रुआ.
देख लो सर, शंख बजने वाला.
ये रिअल है क्या?
हाँ, रियल है, ओरिजिनल है, समुंदर में होता है.
अच्छा.
हत्ता जोड़ी है, साल सिंगी है.
केरवा वाला है.
समोरून येतोय तो आमचा गाईड आणि पाठीमागं आई आणि स्वाती. नर्मदेच्या काठावरचा हा सुरेख परिसर, बरीच मंदिरं असलेला. ही सारी मंदिरं राणी अहिल्याबाई होळकर यांनी बांधली. प्रामुख्यानं इथं असलेलं काशी विश्वेश्वराचं मंदिर. बऱ्याच मंदिरात शूटिंग करायची परवानगी नसते, त्यामुळे शूटिंग केलं नाही. आता आम्ही परत घाट उतरतोय. राजघराण्यातील व्यक्तींची स्मारकं आणि समोर दिसतोय तो नर्मदेच्या काठाकडे जाणारा रस्ता. उजव्या बाजूला राणी अहिल्याबाई होळकर यांची छत्री म्हणजे स्मारक.
विठ्ठलराव होळकर यांची छत्री. मागील वर्षी नर्मदेला महापूर आला होता. त्याचं पाणी इथंपर्यंत आलं होतं. इतिहासात इथंपर्यंत पाणी कधीच आलेलं नव्हतं. किल्ल्याच्या तटबंदीवरून दिसणारा नर्मदेचा सुरेख नजारा, दूरवरती नर्मदेच्या पात्रात असलेलं मंदिर बाणेश्वर, ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जवळून पाहणार आहोत.
सुशील चव्हाण.
सुशील चव्हाण. अच्छा. आमचे गाईड, मार्गदर्शक, राजवाडा परिसर, नर्मदा घाट याचा सारा इतिहास त्यांनी खूप छान रीतीने सांगितला. हे सारे स्वच्छ करणारे इथले कर्मचारी नाहीत, इथे येणाऱ्या टुरिस्टचे फोटो काढणारे फोटोग्राफर, व्यावसायिक, स्वतःच्या खुशीने ते इथली स्वच्छता करतायत. आदर्श घेण्यासारखा. आज सुट्टीचा दिवस नाही, तरी पण बऱ्यापैकी टुरिस्ट आहेत. विशेषतः तरुण वर्ग फोटो काढणं, सेल्फी काढणं यात गुंग आहे. समोर प्री वेडिंगचं शूटिंग चाललं आहे. रिटेक खूप झालेत. समोर आणखीन काही छत्र्या दिसत आहेत. पुढचा प्रवास नर्मदेच्या पात्रातला, त्यासाठी मंदार तिकीटं काढतायत सहस्त्रधारा पाहण्यासाठी. त्यासाठी बोटीनं पुढं जाऊन पात्राच्या दुसऱ्या बाजूला जावं लागतं. जाताना बाणेश्वराचं नदीतलं मंदिर दिसतं, तिथलं दरपत्रक.